बस बस, तसं नाही, तसं नाही, असा हे
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ए माझ्या ह्या मोठ्या भावाचा आज वाढदिवस आहे, अठ्ठावीस मार्च एकोणीसशे एकाहत्तर हा त्याचा जन्मदिवस.
इकडे इथे उभं. मागे बघ.
तेव्हा तो शिळा पाडवा होता.
हा.
आता तो शिळा पाडवा चोपन्न वर्ष पूर्ण होऊन पंचावन्न वर्षाला माझ्या भावाने पदार्पण केलेला आहे. तर मी आमच्या बंधूला पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की त्याला उदंड आयुष्य मिळो, निरो निरोगी आरोग्य मिळो, शतायुष्य हो आणि अशीच पंढरीच्या वारीचा सहवास त्याला आमच्यासोबत लाभो, हीच माऊलीच्या चरणी प्रार्थना. त्याच्या कार्यामध्ये त्याला सतत यश आहेच, पण अधिक चांगल्या पद्धतीनं अधिक त्याचं कुटुंब, त्याचे मित्र परिवार, नातेवाईक या सगळ्यांना त्याचा सहवास चांगला मिळो. त्याचप्रमाणे हे सगळे त्याचे सहकारी आहेत. हे माऊली बोल रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सोमनाथ दादा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर अशा या बंधूला माझ्यातर्फे खूप खूप वाढदिवसाच्या, माझ्या भावा हॅपी बर्थडे.
हो, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
रामकृष्ण, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आज मी सहज आलो माझ्या भावाला भेटायला आणि ह्या माझ्या भावामुळे मला इथं येणं झालं.
हा, काय म्हणताय?
ह्याच्या बाईकमुळं माझी जरा आ, सहवास झाला खूप छान.
त्या दिवशी मी अष्टविनायकला गेलेलो, मी आलो कार्यक्रम जरा चाललो ना.
धन्यवाद भावा. रामकृष्ण हरी.